15 दिवस पुण्याची मजा, 7-8 दिवस भावाच्या लग्नाची मजा. शेवटी हिंडून फिरून कुठं यावं लागतंय?
सासरला.
कुठे यावं लागतंय?
सासर.
नाही तर कुठं जायचं मग? हा
उर्या आभाळावर.
बघा गरज तसं करते, काय करते, आबाळात जाते बघू म्हणून तुझं
तुला जाता का?
येतंय मला जाता, सगळं करता येतंय. तुला ठेवून गेलते तरी मजा मारली.
मम्मी
काय मजा मारली?
पप्पा
हा कामानिमित्त जावंच लागत की. बघा आधीचा ड्रेस दिलाय घेऊन,
अगं राधे लय नटू नको.
नात नसती कधी म्हणली.
अगं तसले तर कपडे आमच्याकडचं भारी भारीतले आहेत की.
मग ह्याला दिलाच नाही ड्रेस घेऊन ना. ही आई म्हणली ती 3-4 आत्या ऐकून कपडे घालून आलाय म्हणजे ह्याला काय म्हणून देऊ म्हणून ह्या दोघालाच घेतले तर ते जळायला बघा तिच्यावर.
कुठं तीच नाही तर त्याला काढा.
मग कसं करायचं म्हणता आता माझ्या मारून आले तर महिनाभर तिथं माझ्या कामाची बी नुकसान किती झाले काय माहिती तुम्हाला माहिती आहे का?
चहा दे ना मम्मी, चहा दे ना आता उष्ट चहा दे ना.
आता ब्लाऊजवाल्या बाया किती ओरडायल्या आता.
10 रुपये दे रे.
मग
बघा
झालं आता लग्न झालं, दिवाळी झाली, पुन्हा नंतरच्याला भाचीचा साखरपुडा झाला.
नाही द्यायचा. हिनं ड्रेस घेतलाय.
म्हणजे अचानक सगळे काम चांगलेच झाले की काय वाईट होते काय आज सगळे? तुम्ही एक सांगायला काय मजा मारली? तुम्ही बी होताच की माझ्यासोबत मजा मारू लागाय, काय मी एकटीनच मारली? 15 दिवस टाक्या घराबारानं मारली.
माझ्या चहा प्या ना पप्पा आणि
हा
आणि ती एक तिकडं होता पुण्याला म्हणून,
मम्मी अर्धा अर्धा नको तुला देते.
हा मग
इथं कुठं होता मग?
अर्धा दे.
तिथं कुठं मग आता नका काय जायचं भावाच्या लग्नाला. हे लग्न पार झालं, मग आता राहणं झालं 1-2 दिवस, 2-4 दिवस झालं की आता कशाला कोण इकडं तिकडं वर्षभर फिरतंय काय तरी.
मम्मी दे ना. बाय. अगं बाय पोहे दे.
पोहे द्यायचे का तुला? चहा द्यायचा?
काय काय खाऊ पिऊ घातलं माया पण असं लष्टपुष्ट होऊन आली.
मायबापाच्यात गेल्यावर खाण्यापिण्यापेक्षा तिथल्या राहण्यानंच मन भरतंय, खाण्यापाशीच नसतंय सगळं, खाण्यापिण्यापाशीच नाही.
मला पाणी दिलं
तुम्ही बी होता की तुम्ही काय काय खाल्लं? तुम्ही एवढं लष्टपुष्ट पडला.
आम्हाला काय पालकाची भाजी, शेपूची भाजी,
हो
गरम पाणी प्या.
बघा किती बेटा खोलतो जेवाय.
जमलं. पालकाची मेथीची भाजी खाणार तुम्ही बघितली तरी का तुम्ही?
सुक्या अंड्याची घट भाजी, पातळ मटणाचं कालवण.
मग
काय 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 पातळ.
घे तुला म्हणून सुक्या काय झालंय आता सगळं. आता लागले रुटीनला माझ्या माझ्या.
बस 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 बस.
आता उरकू द्या काम. काम उरकले की आपलं हाय शिलाई मशनीवर एक अर्ध झंपर कामं झाले की लेकरायला डबे करून द्यायचे. आता घेऊ द्या मला डबे करून.
आम्ही बिळाला घेऊन जातो पण बस
हो त्यांना तर काय नाही, हीच आहे शाळेत जाऊन शिकते का नाही शिकते काय माहिती नाही मला तर, पण
गरम आहे का?
शिकताव की कुमारच्या नंतर
ह्याला द्या म्हणते बघा.
घरी येऊन दाखवायचं.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे? करू दे.
नाही ना, ते सकाळ सकाळ माहेराचं गाणं लावलं होतं ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग.
पप्पा ते लाल पिशवी द्या ना इकडं.
मग तसंच असतंय, माहेराची सर कधी सासरला आली का, सासरची सर कधी.
माहेरसाठी.
ते नको टाकू पाणी वाढ. ते चित्र कशाला ते वरलं वरलं टाकलं.
सासर सासरच राहत असतंय, माहेर माहेरच असतंय.
हा
असं जर झालं असतं तर सासर माहेर आधीच लावलं नसतं. 4 दिवस माहेर आनंदासाठी, सुख घेण्यासाठी असतंय. सकाळी उठू वाटना झालं मला, तिथं इथं उठत होते आणि उठून चहा पित होते आयता.
बघा
जाऊ दे आता,
बघा
इथं करून
माहेरातल्या गोष्टी माहेरातच असतात, इथं नसतात. इथं सासरच्या गोष्टी सासरमध्येच घ्याव्या लागतात.
कमी आहे, कमी आहे.
बघा
How are you? I am.
तिथं सासरच्या गोष्टी इथं
ते बघ ना, गरम आहे. लय
हा
चप्पी केली.
गरम नाही का?
हा ना केस आले
सासरमध्ये का वाईट असते का?
नसतंय ना वाईट, कोण म्हणतंय वाईट असतंय म्हणून?
लय थोडे, लय गणे थोडे कमी दिसते.
काम तर प्रत्येकाला कुठं बी गेलं तर करावं लागतं.
थांबानी अशी
4 दिवस माहेरात जातावं लाडा कौतुकानं म्हणून सुख भेटतंय.
मिलिटरी कट हाना गेलं, हा म्हणजे चिप्पी कट केली.
बाहेरात राहा बरं तुम्ही चालाचे 12 महिने, तिथं बी कामच करावं लागतं, कुठं बी कामच करावं लागत.
मग इकडलं सगळं अजून केस असले ना तर तो श्लोक
कामाशिवाय कुणालाच पर्याय नाही. तुम्हालाच वाटतंय फक्त काम करू नाही, तुम्हालाच काम नाही करायची हे आहे.
श्लोक श्लोक कधी पण
मला नाही बाबा काय वाटत, मला काम करू वाटतं.
भारी ना दीदी करू शकते दीदी.
कुणा कुणाला खायचे पोहे आता सगळ्याचे नाश्ते झाले तर
मला मला
तुम्हाला दोघाला द्यायले, तुम्ही ही खायचं भाजी करते, भाकरी आहेत कालच्या. तुम्हाला दोघापुरतेच पोहे देऊ का करून? मग तुला वाऱ्याकडे तोंड करायला लावते की 100 रुपये आजीने दिले, 100 रुपये दे, 100 रुपये दे, चालूच आहे त्याचं.
तुला दिले 100 रुपये.
चला ते तुला फोन पेला म्हणला होता मग आहे मला फोन पेला पैसे टाक बरं, ते आता त्याला दिले.
दाद्या दाद्या जवळ चालू
तर मोठीकडे आण पोह्याला मोकळा हलवा येतो.
चालू चालू चालू
पाव द्या बघा कुमार, तिथली कढाई घ्या मोठी.
10 रुपये 10 रुपये दिले.
चहा प्यायला का तुम्ही? ती नकोशी कुठे गेली?
चालू चालू चाचा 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 भतीजे चाचा भतीजे
झाल्या सकाळी उठल्यावर रात्री भांडे घासले होते, आता सडा सारवण झालं या, चहा पाणी केलंय, आता लेकरायला डबे देते करून, पुन्हा स्वयंपाक.
बरं
हो काय तुझं तर जिबाळच घ्यावं बघ काल्यापासून काढून, ती मोठी कडे या.
नको कुठं आहे ती आणखीन उठलीच नाही काय?
उठली होती बघ महाग असेल तिकडे.
नकोशे
झाली चहा पिऊन रिकामी झाली आपण आले मामी
बघू दे आता शिलाईच्या कामाचं लय दिवस एक महिना झाले, आता संक्रांत आली अजून वाहिली.
कडक दाखवू एकदम कडक कडक.
आता बायाची गर्दी पडते आता जंपराला.
मामी नाही नाही पप्पा मला कळलं नाही.
हो ना, धुवा ना तेवढं.
बरं ती मी टेलर आहे का मम्मी टेलर आहे?
काय झालं
शाळेत गेलो पुरी माझ्या तुझ्या मम्मीला बी हे ब्लाऊज शिवायची नाही, तुझी मम्मी कधी येणार आहे, नाही तर तू माझं ब्लाऊज आणून दे, तू माझे बॅताचं ब्लाऊज घेऊन जा.
बाय ती चिकाची ती दीदी होती का ते म्हणाली मम्मी कधी येणार आहे, मम्मी कधी येणार आहे.
ती सांग ती सांग संक्रांतीला आणि बाया आणि बाया
त्याला म्हणायचं मम्मी येणार नाही आमची.
आणि बाया
गेली म्हणायचं पुण्याला मग आता.
संक्रांतीला हे ब्लाऊज शिवायचंय, ती ब्लाऊज शिवायचंय बाबा.
मामी म्हणलं आजच आंघोळ करून घे सगळे, उद्या पाणी नसतं.
चला आता मिशनीची रिपेअरिंग करावी लागते, नवी मिशन घ्यावी लागते. लय मिशन दगा द्यायची मला. आई म्हणते मला तुला दिवाळीला घेऊन देते नवी मिशन. म्हणलं तर मी दुसरी घेते.
दिवाळी झाली.
म्हणलं दिवाळी आता ही दिवाळी गेली तर पुढच्या वर्षी मला मिशन घेऊन द्यायची. कशी वाट लागायची काम आहे का नाही?
इथं नाही बाबा, मी
तिनं बघितली होती पण ती बाई म्हणली नाही द्यायची आता मला, आता तुम्ही घेऊन द्या मला मशीन.
आता काय किडनी ऐकून देऊ का?
<laughs> किडण्या कशाला ऐकायच्या आता?
दादू दादू
किडण्या ऐकूनच करतात का सगळे माणसं? तुम्ही एक किडण्या ऐकाय निघाला हा?
आमच्या आमच्या घरामध्ये तसलाच व्यवहार असतो, किडनी ऐकूनच असते.
काहीतरी मागत नाही माहिती तुम्हाला, तरी किडण्या ऐकाय निघत आहो. एक अर्धी गोष्ट मागितली की एका की काय करायचं कुणाचं काय राहतं किडण्या ऐकल्या म्हणजे
दुसऱ्या प्लॅस्टिकच्या बसवायच्या
बसवान जागा कसं जगायचंय ती. आमच्या धमक आहे, आम्ही किडण्या विकू शकत नाही आणि काहीच नाही. जसं आहे तसं भागून आमच्या आम्ही करतो. इकडे तिकडे फिरण्यानं वा नाही तर मी दुसऱ्या दिवशी तिकडून बर्दापूरहून आल्यावर लगेच मी मशीन घेणार होते नवीन.
ना. आता हाय तवर तुला चालवायचं तेवढं.
चलावं लागन आता. काय असतंय मग आता थोडं आता अडी अडचणीला सगळ्याच गोष्टी भागून घ्याव्या लागतात.
आता लग्नाचा कार्यक्रम हा आणखीन आपलं तिकडं जायचं यायचं खर्च,
आता काय आता छकुलीच्या लग्नाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आता काहीच जमत नाही, आता काहीच होत नाही.
पुन्हा इकडं अमररावाचा आणखीन पुन्हा जमवायच्या आकारात आहे आणखी.
अजून आता भाची सुना आणायची, भाची सुनाचं बघायचंय.
दादू
ते छकुली वाट लावण्यापेक्षा भाच्या सुनाचा लय थाटमाट करावं लागेल ना.
मग
आधीच तर भाचा म्हणतोय तुम्हाला मंडपाच्या बाहेर उभा करायचंय. तिथला आधी जिरी मोहरीचा डबा हे आण सगळं, चल हे पाणी फेकून दे गाड्या, चल सोकावलास का काय की मी आले म्हणून जरा.
काय
हा खाऊन गेला तिथं पाया सॉक्स घालून सर अंग उघडं ठेवून वाळलं खट
काय
तरी पाणी टाक, आंघोळ बिंघोळ कर.
मी कधी घासून आंघोळ करीत नाही के.
कशी त्याच्या अंगाच्या पुन्हा सालाटी काढीन मी आज.
काय म्हणते आई?
काय बी म्हणती येड लागले तेलाची कॅटली आणाय. आजीनं दिलेला ड्रेस घालू घालू हाय माझ्या शाळेत चालली दाखवाय.
हम्म.
आजीला तर बघाय भेटत नाही ना काय घालती काय नाही. घेना झालते मी ड्रेस.
का?
हा ती म्हणजे घे माय म्हणली, माझ्या लेकराला येत येत नाही म्हणून घाला. तुम्हाला तर आजीला कधी फोनवर बोलायचं बी लक्ष नसतंय, आजी हाय म्हणून कधी नाही.
अजून तू सॉक्स कुठले घातलीस ग?
काय अजून माझे मी आणलेत की स्वाक्स माझे पाय चाललेत काकडून सगळं.
पप्पा मम्मीला एक पुरस्कार तयार करा, मम्मी उरपटी सॉक्स घालती वा जी की टाचाच आहे.
सव्वाशे आहे तर
धर मम्मा
तसंच घालावं लागतंय, त्याचं काय नसतंय. काय नाही मग करा आता पटपट आंघोळ्या, मला काम उरकू द्या.
तू आणले
तेल आणते का काढून का तेलाचं कॅन्ड आण बरं इकडे, तेलाचं कॅन्ड आण, मी तेल घेते काढून.
माझे.